आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांची कारवाई. उटगी तालुका जत येथील वस्तीवर दरोडा टाकणाऱ्या टोळीचा 48 तासात पर्दाफाश, दोन आरोपींना अटक. दिनांक 21/7/2025 रोजी रात्री 2 वाजण्याच्या सुमारास तेली वस्ती, उटगी, तालुका जत येथे अज्ञात आठ आरोपींनी फिर्यादीच्या घराचा दरवाजा तोडून आतमध्ये प्रवेश करून हत्याराचा धाक दाखवून फिर्यादी व त्याच्या भावास मारहाण करून रोख रक्कम व सोन्याचे दागिने जबरदस्तीने चोरून नेतले असलेबाबत वरीलप्रमाणे दरोड्याचा गुन्हा दाखल केला आहे. सदर गुन्ह्याची माहिती मिळताच माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अपर पोलीस अधीक्षक कल्पना बारवकर, सुनील साळुंके, उपविभागीय पोलीस अधिकारी जत विभाग जत, सतीश शिंदे, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा सांगली यांनी घटनास्थळी भेट देऊन घडलेल्या गुन्ह्याबाबत माहिती घेतली होती. सदरचा गुन्हा गंभीर स्वरूपाचा असल्याने गुन्ह्याचे गांभीर्य ओळखून माननीय सुनील फुलारी, विशेष पोलीस महानिरीक्षक कोल्हापूर परिक्षेत्र कोल्हापूर, माननीय पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेत सदर गुन्ह्यातील आरोपीची माहिती काढून त्याच्यावर कारवाई करून गुन्हा उघडकीस आणण्याचे आदेश दिले होते. सदर आदेशाप्रमाणे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा यांनी घटनास्थळावरील पुरावे, तांत्रिक माहिती व इतर माहितीच्या आधारे सदरचा गुन्हा उघडकीस आणण्याच्या दृष्टीने स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार स्टाफ यांचे एक पथक तयार करून सदरबाबत माहिती काढून कारवाई करण्याकरिता आदेशित केले होते. त्या अनुषंगाने दिनांक 23/7/2025 रोजी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांचे पथकामधील police head constable Nagesh Kharat व संदीप नलावडे यांना त्यांच्या बातमीदारामार्फत बातमी मिळाली की जत येथील सुरेश मनोहर काळे याने त्याच्या साथीदारासह मिळून सदरचा गुन्हा केलेला आहे. याबाबत तांत्रिक तपासात खात्री झाल्याने लागलीच सदर आरोपीबाबत माहिती घेऊन वरील पथकाने त्यास शिताफीने ताब्यात घेऊन त्याचे नावगाव विचारले असता त्याने त्याचे नाव सुरेश मनोहर काळे, वय 55 वर्षे, राहणार सांगली रोड, तांडा, जत असल्याचे सांगितले. सदर आरोपीकडे वरील घडलेल्या गुन्ह्याबाबत तपास केला असता त्याने सुरुवातीला उडवाउडवीची उत्तरे दिली. सदर आरोपी हा रेकॉर्डवरील असल्याने त्याच्याकडे पथकाने कौशल्यपूर्ण तपास केला असता त्याने उटगी येथील दरोड्याचा गुन्हा हा त्याच्या ओळखीचा इसम नामे पप्पू रामचंद्र परीट याच्या सांगण्यावरून केला असल्याची कबुली दिली. त्यानंतर पथकाने संशयित इसम पप्पू परीट यास ताब्यात घेऊन त्याचे नाव व गाव विचारले असता त्याने त्याचे नाव पप्पू सुरेश परीट, वय 55 वर्ष, परीट वस्ती, उटगी, तालुका जत असे असल्याचे सांगितले. त्याच्याकडे घडल्या गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास केला असता त्याने सदरचा गुन्हा केला असल्याची कबुली दिली. पप्पू परीट याने तपासात सांगितले की त्याच्या असणाऱ्या अनैतिक संबंधास फिर्यादीचा भाऊ हा विरोध करून त्यास दमदाटी करीत असे. याचा बदला घेऊन त्यास धडा शिकवण्यासाठी त्याने त्याचे परिचयाचा इसम सुरेश काळे यास काही पैसे देऊन सदरचा गुन्हा करण्यासाठी सांगितले होते.
सुरेश काळे याने त्याचे काही साथीदारांना घेऊन फिर्यादी व त्याच्या भावास मारहाण करून वरीलप्रमाणे पैसे व दागिने चोरून नेले होते. सदरचा गुन्हा केल्यानंतर आरोपींनी बनाळी तालुका जत गावातील शेळ्या त्यांच्याकडील इंडिका व्हिस्टा वाहनातून चोरून घेऊन गेल्याची कबुली त्यांनी दिली असून सदरबाबत वरीलप्रमाणे क्रमांक 2 गुन्हा नोंद आहे. सदरबाबत जत व उमदी पोलीस ठाण्याचे क्राईम अभिलेख तपासले असता सुरेश काळे हा पोलीस ठाणे रेकॉर्डवरील आरोपी असून त्याच्यावर यापूर्वी घरफोडी व जबरी चोरीचे गुन्हे दाखल असल्याची खात्री लागलीच. वरील दोन्ही इसमांना सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी ताब्यात घेऊन पुढील तपासकामी उमदी पोलीस ठाण्याकडे वर्ग करण्यात आले असून पुढील तपास उमदी पोलीस ठाणे करत आहे.
लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.